शुभम जाधव सुंदर असं कटवला लेग साईडच्या दिशेने बघूया आणि दोन धावा पूर्ण केले आहेत ते
हे करतोस बॉल
मला स्टेप जातो.
टाक.
शुभम जाधव. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने कटवला चेंडू बघूया. एक धावसंख्या पूर्ण केलेली आहे, परंतु एका धावेवर समाधान मानावं लागतंय चेतन याला. धावसंख्या होते तीन. या सामन्यामध्ये स्कोअरचं काम करताना रुपेश तरळ. सुंदर गोलंदाजी करता चेंडू निर्धाव अवस्थेत षटकार मारण्याच्या तयारीमध्ये.
काय काय बसला तर आहे तर बॉल.
धावसंख्या होते तीन. हो हो पुन्हा चेंडू निर्धाव अवस्थेत षटकार मारण्याच्या तयारीत फलंदाज. तीन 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 धावा. हो हो लाईनमॅन. आणि अशा प्रकारे हा प्रणयाच्या बॅटमधून निघालेला पहिला षटकार आणि या षटकानंतर धावसंख्या होते नऊ. प्रणयाच्या बॅटमधून निघालेला हा पहिला षटकार. बघूया आपल्या संघासाठी किती षटकार आणि चौकाराची आतिषबाजी करून किती धावसंख्या पूर्ण करून देतो आपल्या संघासाठी प्रणय. दरम्यान पुढील चेंडू टाकूक तयार शुभम जाधव. आणि अशा प्रकारे हा बीएसएनएल षटकार आणि पहिलं षटक संपलेला आहे. एक षटकाच्या समाप्तीनंतर चिंचवाडी या संघाची धावसंख्या होते आहे बिनबाद पंधरा.
पंधरा.
पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन आलाय तो संकेत माळी. हो हो आणि वन डी स्वरूपात एक धाव. या दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज संकेत.
अरे
हिट करण्याच्या प्रयत्नामध्ये चेंडू निर्धाव अवस्थेत जातोय ते सचिन नार्वेकर आणि संकेत शेडेकर. स्कोररचं काम करताना रुपेश तरळ आणि कॉमेंटर दशरथ मोरकर. हाही चेंडू आणि चोरटी धाव घेण्यात यशस्वी ठरतायत
हे हा रन नाही घेऊ शकत.
झाली बॅट.
चेतन आणि प्रणय.
हं.
धावसंख्या भर धावसंख्या होते सतरा. दरम्यान पुढील चेंडू टाकण्यासाठी तयार संकेत तो प्रणय. हो हो हा झेल आणि अशा प्रकारे षटकार
दाखव नाही. आता लागले बॅटरी.
काम केलं ना त्याने.
हा, बंद कर, बंद कर.
आणि हा सुद्धा पुन्हा प्लेसरच्या दिशेने कटवला चेंडू, बघूया. आणि अशा प्रकारे चोरटी धाव घ्यायची होती चेतनला, परंतु निराश अवस्थेत परतताना आणि ती जागा होण्यासाठी येतोय आता महेंद्र. तेवीस, एक गडी बाद तेवीस. महेंद्रसिंग धोनी फलंदाजीसाठी आलेले आहेत. बघूया प्रणय आपल्या पुन्हा आणि अशा प्रकारे हा
तेच दिला घेतला ना पन्नास रुपये पन्नास.
टिपलेला प्रशांत मुरकर याने बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि पन्नास रुपये लागू झालेले आहेत प्रशांतचे. आणि अशा प्रकारे दुसरा षटक संपलेला आहे.
किती किती आले
दोन षटकाच्या समाप्तीनंतर
बारा बारा चोवीस
तीस.
चिंचवाडी संघाची धावसंख्या होते आहे
लाईव्ह चालू आहे.
सिंग धोनी. हो हो आणि पंच सचिन नार्वेकर याने वाईटचा इशारा घोषित. पुढचा चेंडू टाकूक तयार महेंद्रसिंग धोनी आणि सुंदर असं कटोराच्या भुया झेलवू शकतो का? आणि हा दोन धावसंख्या पूर्ण केलेल्या आहेत करताना दिसतंय प्रणय आणि महेंद्र सिंग.
स्टॉप केला, चांगली गोष्ट आहे. काय रे, त्याने स्टॉप केला ना, गॉगल लावला.
धावसंख्येमध्ये दोन तीस. पुन्हा रिपीट. ओहो, बघूया हा झेल होऊ शकतो का? उंच चढवला चेंडू आणि महेंद्र सिंग पाच. षटकाराची आतिषबाजी करून दाखवायची होती त्याला, परंतु त्याच्यावर धोकलेली आहे. आणि
कोण आहे तर उचल, तुला करणार, मला थोडंच करतोय.
दरम्यान पुढे चेंडू टाकण्यासाठी तयार अभि. आणि अशा प्रकारे हा वाईट चेंडू पंच सचिन नार्वेकर यांनी घोषित केलेला.
अरे
अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या होते तेहतीस. Loss of two wicket. दरम्यान पुढे चेंडू टाकण्यासाठी सज्ज अभि आणि स्ट्रेट लाईनच्या दिशेने कटवलेला चेंडू. बघूया एक धावसंख्या पूर्ण केलेल्या, दुसऱ्या धावसंख्येकडे धावतात का बघूया.
थांबव थांबव थांबव.
आणि एका धावेवर समाधान मानावं लागतंय ते.
होय, तो बॉल पण तसंच टाकतोय.
हा तुटवतो
धावसंख्या एक. दरम्यान पुढील चेंडू टाकूक तयार अभि टू प्रणय. बघूया प्रणय षटकार चौकाराचे मारतोय का? आणि बघूया लांडमन तयारीत राहताय आणि हा प्रणयाच्या बॅट मधून निघाला बी एस एन एल षटकार.
गेला मेला.
धावसंख्येमध्ये जबरदस्त प्रणयच्या बॅटमधून निघालेला हा पाचवा षटकार. अजूनही काही चेंडू बाकी, बघूया. पुन्हा पिलेश्वरच्या दिशेने कटवला चेंडू, बघूया. आणि दोन धावेवर समाधान मानतोय प्रणय. अजूनही शेवटच्या षटकामधील काही चेंडू बाकी. धाव संख्या होते बेचाळीस. दोन गडी पाच बेचाळीस. सर्व कार सर्व कारभार प्रणयवर आहे. हो हो चेंडू अतिशय निर्धाव अवस्थेत आणि पण फलंदाज बाद होतोय.
हेच लागला होता का? बॅटिंग रे. बॅटिंग. शाबास बॅटिंग.